चला तालुका पुढे, चला चला. श्रीनाथ म्हस्कोबा महाराजांचा मंगलमय सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व यात्रेकरूंचं, पाहुण्यांचं श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थान ट्रस्ट वीर सहर्ष स्वागत करीत आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम. चला पालखीला रस्ता द्या. चला कासवाले बाजूला सरका जरा.
आज आपण पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील वीर येथील श्रीनाथ म्हस्कोबा यात्रेस आलेलो आहे. आपण जे चित्र बघत आहात ते श्रीनाथ म्हस्कोबा यात्रेतील आहे आणि श्रीनाथ म्हस्कोबा वीर येथील भाकणुकीचे मानकरी आणि कमळाजीचे वंशज पिंटू शिंगाडे आज आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत.
नमस्कार. आमच्या यात्रेचे स्वरूप सुरुवात नाथ महाराजांच्या हळदीचा कार्यक्रम होतो, परत लग्नाचा कार्यक्रम होतो. सलग दहा दिवस देवाचा छबिना चालतो. चतुर्थीला पान पूजलं जातं, पंचमीला देवाचा संचार येऊन पाच दिवस देवाची भाकणूक होते आणि मारामारी कलर चिपणं आणि मारामारीचा छबिना झाल्यानंतर आमचा गादीचा कार्यक्रम असतो. गादीचा कार्यक्रम म्हणजे कमळाजीचे आमचे वंशज शिंगाडे, तरडे, बुरुंगले, भटकर, ढवाण हे कमळाजीचे वंशज आहेत. आणि देवाने त्या वेळेला स्थापना झाली त्या वेळेला सांगितलेलं आहे, चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत तुमच्या भाकातून आम्ही जाणार नाही. आणि त्याचप्रमाणे गादीचा कार्यक्रम चालू होतो. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून या ठिकाणी भाविक येतात आणि त्या ठिकाणी त्यांच्या प्रपंचिक काय अडचण असतील ते त्या गादीवर बोललं जातं आणि पैशाच्या स्वरूपात असेल, अनेक वेगळ्या स्वरूपाचे असेल तर ती नवस बोलला जातो आणि त्या ठिकाणी बारा महिन्यांनी तो नवस फेडला जातो. आणि महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरमधलं सर्व भाविक या इथल्या गुलालाची प्रेरणा घेऊन जातात. सवई सर्जाचं चांगलं.
नमस्कार, माणदेश भूषण YouTube channel मध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील वीर येथील श्रीनाथ म्हसोबा यात्रेस आलेलो आहे. आपण जे चित्र बघत आहात ते श्रीनाथ म्हसोबा वीर येथील भाविकांचे आहे आणि आता आपण जे आपल्या सोबत आहेत ते श्रीनाथ म्हसोबा वीर देवस्थानचे सचिव अभिजित धुमाळ. खरं तर महाराष्ट्रात सर्वात मोठी वीरची यात्रा भरत असते आणि या यात्रेचं सर्वात लक्ष वेधलं जातं ते ट्रस्टीकडे. त्याचं कारण म्हणजे एवढी मोठी यात्रा भरत असते आणि यात्रेचं नियोजन कशा पद्धतीने ते ट्रस्टी करत असते, त्याचबरोबर किती दिवसाची यात्रा आहे आणि या यात्रेचं वैशिष्ट्य काय आहे हे सर्व आपण जे जाणून घेणार आहोत ते या ट्रस्टीचे सचिव आहेत ते अभिजित धुमाळ यांच्याकडून. सर्वप्रथम एक सांगा की आपली वीरची यात्रा आहे ती किती दिवसाची आहे आणि किती केव्हापासून म्हणजे यात्रा भरते?
धन्यवाद. तर ही जी यात्रा आहे ती माघ पौर्णिमेच्या आदल्या दिवशी हळदी समारंभापासून चालू होते आणि अमावस्येपर्यंत हा साधारणतः उत्सव चालतो. हळदीच्या दुसऱ्या दिवशी माघ पौर्णिमेला श्रीनाथ म्हस्कोबा महाराज आणि आईसाहेब जोगेश्वरी यांचा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आणि तिथून पुढे दहा दिवस ही यात्रा चालते. मारामारी दिवशी म्हणजे माघ वद्य दशमी दिवशी रंगाचं शिंपण होऊन पारं-, पारंपरिक रंगाचं शिंपण होऊन मारामारी हा सोहळा होतो आणि त्यानंतर साधारणतः अमावस्येच्या अमावस्येपर्यंत हा सोहळा चालू असतो. पंधरा दिवसाचा कार्यक्रम असतो.
या यात्रेचं नियोजन तुम्ही कशा पद्धतीने करता?
खर तर यात्रा जरी ही पंधरा दिवसाची असली तरी याचं नियोजन गेले दोन तीन महिन्यापासून आम्ही करत असतो. प्रशासनाचे पत्रव्यवहार असेल, वेगवेगळ्या डिपार्टमेंटचं कोऑर्डिनेशन असेल, शासनाची इथं अगोदर एक आपण एक आढावा बैठक आयोजित करतो आणि त्यातून भाविकांना जास्तीत जास्त सुविधा कशा देता येतील, कारण मागच्या वर्षी ज्या सुविधा असतात त्यातनं आपण काय शिकतो, मागच्या वर्षी गैरसोय झाल्या त्यातनं आपण काय शिकतो, भाविकांना काय नवीन देता येईल हे आपण देत असतो. आणि परिस्थिती रोजच्या रोज बदलत चाललेली, त्याच्यामुळं यंदाची यात्रा आहे ही आम्ही स्वच्छ यात्रा आणि व्यसनमुक्त यात्रा हा एक संकल्प केला होता आणि तो संकल्प पूर्ण करण्यासाठी प्रशासनाची तर मदत आम्हाला मिळालीच, त्याचबरोबर Venkateshwara charitable and religious trust यांच्या माध्यमातून ही यात्रा स्वच्छ यात्रा होण्यासाठी लागणारा जे मनुष्यबळ होतं स्वच्छतेसाठी ते त्यांच्या मार्फत आम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलं होतं. त्यांचे आम्ही ग्रामस्थ आणि देवस्थानच्या वतीने विशेष आभार मानू इच्छितो तुमच्या माध्यमातून. त्याचबरोबर पोलीस प्रशासन असेल, देवस्थान स्वतःच्या माध्यमातून सुमारे शंभर कमांडो लोकांचा बंदोबस्त दहा दिवस इथं असतो, जेणेकरून इथे कायदा सुव्यवस्था सगळी व्यवस्थित राहते. गर्दीचं नियोजन होतं, आपत्ती व्यवस्थापन होतं, रांगेचं नियोजन होतं, बऱ्याच गोष्टी असतात. त्यासाठी लागणारं कुशल मनुष्यबळ कमांडो फोर्स कडून प्रोव्हाइड करण्यात येतं आम्हाला.
आता एक सांगा की आपल्या अ, म्हस्कोबाच्या यात्रेचे एक वेगळं पण काय आहे, म्हणजे जे महाराष्ट्रात नाव घेतलं जातं त्या अग्रक्रमानं?
वेगळं पण याचं सांगायचं झालं तर या यात्रेमध्ये तुम्हाला केवळ महाराष्ट्रच नाही, महाराष्ट्र, सौराष्ट्र, गुजरात, आंध्र प्रदेश, कर्नाटक या भागातून मोठ्या प्रमाणावरती भाविक येत असतो. आणि ज्यावेळेस भाविक या ठिकाणी येत असतो तर असं म्हणतात देव हा भक्तीचा भुकेला असतो इथला. इथं कुठलाही बाकीच्या देवांसारखा मोठा नवस वगैरे असं बोलला जात नाही. अगदी पाच शीत जेवायला घालील किंवा गजगोपाळ जेवायला घालील याच्यापासून ते वेगवेगळ्या प्रकारचे लोकांचे नवस असतात. आणि शेकडो वर्षांची परंपरा आहे. एकदा लोकांनी इथं गोपाळ जेवायला किंवा शीत जेवायला घालायला सुरुवात केली की त्यांच्या पिढ्यानपिढ्या हे लोक घालत असतात. आणि सगळ्यात महत्वाचं की नवसाला पावणार देव, भाविकांनी कुठलाही नवस या ठिकाणी महाराजांजवळ भोळ्या भक्तीने बोलावा, श्रद्धेनं वर्षभर सगळे नियम आचरण पार पाडावेत आणि एका वर्षातच महाराजांच्या त्या याचा चमत्काराची प्रचिती ही भाविकांना येत असते. हे यात्रेचं खरं तर वेगळे पण
तर ट्रस्टीचे म्हणजे यात्रा कमिटीचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीने असतं हे तुम्ही सांगितलं आहे. पण भविष्यात अ, अ, मंदिराचं बांधकाम असेल किंवा असं काही वेगळं असे काही अ, संकल्प आहेत का तुमचे की ते वर्षभरात पूर्ण होतील किंवा एक काही कालावधीसाठी?
निश्चितच आता प्रत्येक वर्षी गर्दीचं उच्चांक मोडत चालले आहे. प्रत्येक वर्षी येणारी गर्दी दरवर्षी वाढतच चालली. भविष्यामध्ये होणारी गर्दी, भविष्यामध्ये करावं लागणारं आपत्ती व्यवस्थापन या सगळ्याचा विचार करता आम्ही श्रीनाथ कॉरिडॉर म्हणून एक महत्वाकांक्षी प्रोजेक्ट या ठिकाणी हाती घेतलेला आहे. देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या हस्ते त्या आराखड्याचं लोकार्पण आम्ही नुकतंच का या ठिकाणी पार केलेलं आहे. आणि त्या आराखड्यामध्ये भविष्यामध्ये लागणारा आपत्ती व्यवस्थापन असेल, नदी विकास प्रकल्प असेल, सांडपाणी व्यवस्थापन असेल, गर्दीचं नियोजन असेल, रस्ते मोठे करायचे असेल, घाट प्रकल्प असेल, हे सगळं आम्ही त्या विकास आराखड्यामध्ये आयोजन म्हणजे त्याचं प्रोव्हिजन करून ठेवलेलं आहे. तर निश्चित हे भविष्यामध्ये सगळे आहेत आमच्याकडे.
अ, भाविकांच्यासाठी काही आव्हान आहे अ, आहे का तुमच्याकडे?
भाविकांसाठी आम्ही ट्रस्टच्या माध्यमातून अगदी माफक आमची अपेक्षा आहे की भाविकांनी जेवढा आपला परिसर, मंदिराचा परिसर स्वच्छ राखता येईल आल्यावरती तेवढं जेवढं करता त्यासाठी तो आपल्या माध्यमातून जेवढा हातभार लागेल तेवढा हातभार लावा. आणि आपण पाहता की विकास कामं अतिशय जोरात या ठिकाणी चालू आहेत आणि त्यासाठी भाविकांना ज्या प्रकारे ज्या प्रकारे त्यांना यथाशक्ती आम्हाला मदत करता येईल त्या प्रकारे त्यांनी या भविष्यात होणाऱ्या प्रकल्पांसाठी यथाशक्ती मदत करावी. कारण जशी हा परिसर विकसित होईल येणाऱ्या भाविकांनाच जास्तीत जास्त सुविधा या ठिकाणी मिळणार आहे.
सद्य परिस्थितीमध्ये बहु- भरपूर विकास कामं चालू आहेत. तर भाविकांना ज्या प्रकारे त्यांना करायचं, अगदी आर्थिक स्वरूपात मदत करायची, देणगी स्वरूपात मदत करायची असेल, वस्तू स्वरूपात करायची असेल, आम्ही दगडी बांधकाम करताना अगदी एक दगड मंदिरासाठी एक दगडापासून सुद्धा आम्ही पावती स्वीकारली होती. तसं भविष्यात भाविकांना ज्या प्रकारे मदत करायची असेल त्यांनी ट्रस्टशी संपर्क करावा. ज्याची कोणाची इच्छा असेल त्यांना आम्ही ते माध्यम उपलब्ध करून देऊ.
धन्यवाद माणदेश भूषणला एक अ, ट्रस्टीच्या वतीने माहिती दिल्याबद्दल आणि यात्रेकरूंसाठी तसेच अ, बांधकामासाठी काही मदत करता येईल की अशी तुम्ही आवाहन केलेलं आहे. आपल्या सोबत आहेत ते अ, वीरगावचे सुपुत्र अमर धुमाळ आणि बारामती नगरपालिकेचे नगरसेवक. तर या यात्रेच्या माध्यम यात्रेसाठी नगरपालिकेच्या माध्यमातून काही मदत केली का, या संदर्भात आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. आज जी वीरची यात्रा भरलेली आहे त्या वीरची यात्रेला आपली काय अ, मदत राहिलेली आहे का?
अ, श्रीनाथ म्हसकोबा यात्रा वीर दोन हजार चोवीस या यात्रा उत्सवामध्ये आम्हाला श्रीनाथ म्हसकोबा देवस्थान ट्रस्ट वीर यांनी एक आवाहन केलं होतं की लाखो भाविक दरवर्षीच आपल्या वीरनगरीमध्ये येतात. अ, यंदा थोडासा दुष्काळ सदृश्य परिस्थिती असल्या कारणाने पाण्याची टंचाई आणि भाविकांना पाण्याच्या समस्येला तोंड द्यावं लागू नये म्हणून आम्ही एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडिया अध्यक्षा सन्माननीय सौ सुनेत्रा वहिनी पवार यांच्या माध्यमातून दोन वीस हजार लिटरचे पाण्याचे टँकर यात्रेसाठी आणि भाविकांसाठी गेले पाच दिवस झाले उपलब्ध केलेले आहेत. त्या निमित्ताने यात्रेकरू जे तमाम महाराष्ट्रातले यात्रेकरू येतात त्यांना एक अ, मदत म्हणून किंवा पाण्याच्या समस्येला सामोरं जाऊ न- लागू नये म्हणून त्या ठिकाणी आम्ही मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
धन्यवाद.
अ, त्याचबरोबर अ, फोरमच्या माध्यमातून ज्या पद्धतीने पाण्याचे टँकर अ, त्या ठिकाणी देण्याचा आम्ही आणि काम करण्याचा प्रयत्न केला, तसेच अ, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय श्री अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून अ, या वीरमध्ये ट्रस्टच्या माध्यमातून जो श्रीनाथ कॉरिडॉर हा एक विकास आराखडा जवळपास कोट्यवधी रुपयांचा विकास आराखडा होणार आहे, त्या विकास आराखड्यासाठी लागणारा निधी असेल किंवा कोणतीही एक अ, आर्थिक प- पद्धतीची किंवा शासकीय लेवलची मदत असेल प्रशासनाची, ते करण्यासाठी आम्ही सर्व एक नाथ भक्त म्हणून आदरणीय दादांच्या माध्यमातून ते काम क- करण्याचा प्रयत्न करणार करणार आहोत व या जीर्णोद्धारासाठी जास्तीत जास्त निधी उपलब्ध करण्यासाठी सर्व श्रीनाथ भक्त आम्ही प्रयत्नशील आहोत आणि नक्कीच आम्ही त्यामध्ये यशस्वी होऊ ही नाथचरणी आम्ही प्रार्थना करतो.
धन्यवाद.
वीर यात्रेच्या निमित्तानं आज आपल्या सोबत आहेत ते सरदार बापूसाहेब धुमाळ. खरं तर ते पोलीस अधिकारी आहेत आणि आपण त्यांच्याकडून एक जाणून घेणार आहोत की कमळाजीचा इतिहास, वीरगावचा इतिहास, त्याचबरोबर आजचं जे दणकट नियोजन आहे यात्रेचं, या संदर्भात आपण खास त्यांच्याशी त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. कसा काय इतिहास आहे आपला कमळाजींचा?
वीरगावचा श्रीनाथ म्हस्कोबा यांना वीरगावापर्यंत पोहोचवण्याची महत्वाची जबाबदारी जे पार पाडली ते आमच्या वीरगावचे सुपुत्र भक्त कमळाजी यांचा इसवी सन सहाशे सव्वीस सालापासून ते आज तागायत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, जिजामाता, पुरंदरचा न्यायनिवाडा, जेजुरीचा न्यायनिवाडा, निरा निरथडी प्रांताचा काही कागदपत्र याच्यामधून बराचसा इतिहास गोळा करून वीरगावचा इतिहास शोधत असताना बरीचशीच माहिती आम्हाला उपलब्ध झाली. त्याच्यामध्ये आपण सविस्तर श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून लवकरच वीरगावचा इतिहास हे पुस्तक प्रकाशित करणार आहोत. त्याला विलंब होण्याचं कारण म्हणजे अजूनही वीरगावचा इतिहास भेटत आहे. अजूनही काही पानं, सत्तावीस पानं, अठ्ठावीस पानं आम्हाला उपलब्ध झालेली आहेत. त्याचं मराठी ट्रान्सलेट करणं चालू आहे. काही इंग्लिश कागदपत्र आहेत, त्याचंही मराठी ट्रान्सलेट करणं चालू आहे. कमळाजी धनगरांची वीर गावामध्ये येताना घोडे उड्डाण ते वीर, तुकाई देवीची टेकडी असो, तुकाई देवडीपासून वीरच्या मंदिरामध्ये पडणारं सूर्यकिरण असो, ह्याचा वेळ काळ हे सर्व लिखित बाबी आमच्याकडे उपलब्ध आहे. घोडे उड्डाणचा इतिहास गुरव समाजापासून ते आजपर्यंत आमच्याकडे लिखित लिखित स्वरूपात उपलब्ध आहे. राहिला वीरगावच्या यात्रा नियोजनचा विषय, ट्रस्टच्या माध्यमातून एक कमिटी नेमली जाते. कमिटीमध्ये गावातले सर्व समाजातील सर्व घटकातील काम करणारे व यात्रेची माहिती असणारे सर्व गावकरी यांची नेमणूक केली जाते. उद्या मारामारी हा पारंपरिक आमचा महत्वाचा दिवस. उद्या पालख्या, काट्या, लवाजमा हा सगळा मंदिरामध्ये आणण्यापासून तो गर्दी नियंत्रण करणे आणि रंगाचं शिंपण व्यवस्थित होऊन मारामारी हा पारंपरिक कार्यक्रम व्यवस्थित पार पाडणे याची जबाबदारी सर्वस्वी आमच्या कमिटीवरती देवस्थान ट्रस्टने दिलेली असते. दरवर्षीप्रमाणे गर्दीचं नियोजन करणे, यात्रा बसवणे, कुस्ती आखाडा यशस्वी करणे या सगळ्या जबाबदारी आम्ही देवस्थान ट्रस्ट मार्फत, देवस्थानच्या मार्गदर्शनामार्फत, ग्रामस्थांच्या मार्गदर्शनामार्फत सर्व व्यवस्थित पार पाडत असतो.
वीर या गावाला वीर असं नाव का पडले?
वीरभद्र राक्षसाचा येथे वास्तव्य होतं. वीरभद्र राक्षसाचा येथे वध करण्यात आला. वीरेश्वर नावाने शंकराचं मंदिर आमच्या इथं आहे. ते भारतातलं तीन मंदिरापैकी एक मंदिर आहे, ज्याची पिंड शंकराची पिंड असते त्याच्यापेक्षा वेगळी पिंड आहे आणि स्वयंभू पिंड आहे. जिथं तो खडक आहे त्या खडकावरतीच ती पिंड आहे. ते मंदिर निर्मिती करण्यासाठी पांडव कालापासून ते छत्रपती शाहू महाराजांपर्यंत विविध प्रकारे जीर्णोद्धार झाला. म्हस्कोबा मंदिराचा जीर्णोद्धार सुद्धा त्याच प्रकारे झालेला आहे. मोगलकालीन पासून, चालुक्य कालनापासून ते आत्या शाहू महाराजांपर्यंत या तिन्ही पिढीमध्ये किंवा तिन्ही राजांच्या काळामध्ये हा विकास झालेला आहे. वीरेश्वर या नावाने वीर हे नाव पडले.
तेव्हा सर्वांनी शांतता राखा. श्रीनाथांचे
आज आपण वीर येथील श्रीनाथ म्हस्कोबा मंदिरात आहोत. आज आपल्या सोबत आहेत कोडीत येथील अनिल बडदे. तर कोडीतची काठी आणि पालखी आपल्या वीरगावी येत असते. तर कोडीत पासून वीर पर्यंत हा त्यांचा यात्रेचा दरम्यान प्रवास असतो. हा प्रवास कसा असतो, त्याचबरोबर कोडीत मधून वीरमध्ये आल्यानंतर कोणकोणते कार्यक्रम यात्रेत असतात या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊया अनिल बडदे यांच्याकडून.
पुढील गावामध्ये बावीस तारखेला आम्ही संध्याकाळी नऊ वाजता तुळबाच्या मंदिरामध्ये मुक्कामाला मुक्कामाला आलो. सकाळी तेवीस तारखेला आम्ही सकाळी सहा वाजता देवाचे धूप आरती होऊन दर्शनाच्या बारी चालू झाली, नैवेद्य चालू झाले. एक वाजता कुडीतवरून प्रस्थान होऊन देवडी, पिपळ, सफळ मार्गी, तांगारे, पिराणवाडी या मार्गी आम्ही संध्याकाळी सहा वाजता राऊतवाडीमध्ये आलो. राऊतवाडीमध्ये आमचं दुपा दुपारची होऊन राऊतवाडी नंतर आम्ही प्रस्थान वीरच्या दिशेने केलं. आमच्या संग बैलगाडी, आमच्या गावाचा लवजमा, इतर पंचक्रोशीतील लोक, पालखीचं दोन ते तीन लाख लोक पालखी संघ असतात. वीरमध्ये गावी आल्यानंतर आम्ही एशी वर्षे थांबतो. नंतर आम्हाला वीर गावामधून मानकरी, पाच भाऊ मानकरी कुमार पाटील हे आम्हाला घ्यायला तिथे एशी वर्षी येतात. तिथं आमची भेटाभेटी होऊन आमची पालखी आतमध्ये वीरमध्ये येते. वीरमध्ये आल्यानंतर आमच्या आम्ही आमच्या तळावर जातो. संध्याकाळची परत आठ वाजता आमची पूजा आरती होऊन नंतर संध्याकाळी अकरा साडे अकरा बारा वाजता आम्ही माई आणि कनेरी या पालखीला भेटाय करता आमचा सगळा कुडीत गावचा वीरगावचा लवजमा आमचे पाच मानकरी इरचे हे भेटायला तिकडे खाली त्यांच्या ज्या आजार त्यांच्या ज्या झाडाखाली जातो. तिथून भेटाभेटी केल्यानंतर रात्री दीड वाजता आम्ही मंदिरामध्ये येतो. मंदिरामध्ये आल्यानंतर दीड ते पावणे दोन वाजता आम्ही लग्नाचा कार्यक्रम होऊन तिथे संध्या लग्नाचा कार्यक्रम झाल्यानंतर नंतर बाहेर मग परत एक राऊंड असतो गावातून, म्हणजे परत मंदिरामध्ये पाच सहा वाजता यायचं. सहा वाजता यायचं, सगळं गोराखनंतर तिथे आपल्या तळावर जातात. मग दहा दिवस असा कार्यक्रम रात्रंदिवस फेरीनं असतो. पंचमीला पान पूजलं जातं. पान पूजल्यानंतर गोपाळ चालू होत्यात, गजे चालू होत्यात, बाकलुकीचा कार्यक्रम चालू होतो. आमच्या आता पाच तारखेला रंगशिंपणाचा कार्यक्रम होऊन ज्याला आम्ही मारामारी म्हणतो, असा रंगशिंपणाचा कार्यक्रम होऊन आमची समाप्ती झाली. आणि सहा तारखेला आम्ही पुढील गावी प्रस्थान निघून चालू चालतो.
धन्यवाद.
धन्यवाद.